मी आले आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरेला.
बाहेर जे कोणी थांबलेले आहेत सगळ्यांना नम्र.
हाय.
विनोबाॲप द्वारे जिल्हास्तरीय नन्हे सितारे या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरे, आदर्श मुख्यमंत्री पारितोषिक विजेती शाळा येथे स्पेलिंग बी, कथाकथन, कविता वाचन, स्टोरी टेलिंग या स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धांचं नियोजन सांगण्यात आलं. स्पर्धा रूममध्ये फक्त स्पर्धक व परीक्षक यांनाच प्रवेश देण्यात आला. खूप पारदर्शक पद्धतीने स्पर्धा पार पडल्या. प्रत्येक स्पर्धेत प्रत्येक गटात प्रथम क्रमांक देण्यात आला. पाहुण्यांचे मार्गदर्शन झाले. उपस्थितांनी मनोगत व्यक्त केली. मी शरण्या गणेश जगताप, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओतूर नंबर दोन, तालुका जुन्नर हिला स्पर्धेसाठी घेऊन गेले होते. हिने कविता वाचन स्पर्धा इयत्ता चौथी पाचवी गटात प्रथम क्रमांक मिळविला. अशा अकरा विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेत वेगवेगळ्या गटात प्रथम क्रमांक मिळविला. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. धानोरे शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक व ज्ञानी शिक्षकवृंद, गुणी विद्यार्थी की ज्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. अशी स्वच्छ सुंदर विविध पैलूंनी बहरलेली ही शाळा. शाळा व स्पर्धा आयोजकांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
जास्त पारदर्शकता इतका आपण क्रायटेरिया म्हणजे मूल्यमापन कशावर करत आहोत, आपण विषय कुठले ठेवत आहोत, आपली पद्धत काय आहे, या सगळ्या बाबतीत आपण खूप पारदर्शक राहण्यामधून आपण हे सगळं सांगितलेलं आहे. मुलांपर्यंत गेलं की नाही सगळं? सगळ्यांना माहितीये ना आपण काय बोलणार आहोत?
देशाचं भविष्य घडवण्याचं अतिशय कठीण आणि महत्वाचं काम तुम्ही करत असता. या कार्यक्रमाची आपण औपचारिक सुरुवात करतो आहे. आपल्याला आज वेगवेगळे जजेस लाभलेले आहेत. आपले सगळे जजेस स्टेजवर स्थानापन्न झालेले आहेत. मी सगळ्यांचा परिचय तुम्हाला करून देतो. स्पेलिंग बी स्पर्धेसाठी आपल्यासोबत आहेत मल्लिकार्जुन भास्कर कांबळे सर. सरांनी उभं राहावं, आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्यांनी स्वागत करूयात. स्पेलिंग बी स्पर्धेचे दुसरे जज आहेत राहुल बाळू वाघचौरे सर. आपण कथाकथन स्पर्धेकडे वळूयात. कथाकथन स्पर्धेसाठी वैशाली गाढवे मॅडम आहेत आपल्यासोबत, वैशाली विजय गाढवे मॅडम. आणि दुसरे आपले जज आहेत अमोल काळे सर.
तिसरी स्पर्धा आहे आपली कविता पठण स्पर्धा, ज्यासाठी छाया दीपक वाळुंज मॅडम आपल्या जज आहेत आणि सोबतच
भैरव, रोहित आणि त्यांची सर्व टीम, वैदेही मॅडम, या केंद्राच्या केंद्रप्रमुख, शिक्षक, संघटनेमध्ये शैक्षणिक कामामध्ये सातत्यानं अग्रेसर असलेले आप्पा सावंत आणि त्यांचे उपस्थित सर्व सहकारी, या नन्हे सितारे.
नमस्कार, माझे नाव वेदश्री गावडे. मी जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा धानोरे इयत्ता सातवी क मध्ये शिकते. मी आता विनोबा ॲपवर आधारित एक कविता बनवली आहे. विनोबा ॲप आहे कमाल, विनोबा ॲप आहे कमाल, त्या त्यांच्यामुळे कळाली आम्हाला बाहेरच्या जगाच्या ज्ञानाची धमाल.
पायाला कुरूप जरी पडलं तरी वडील थकत नाही, रागवत नाही. आईच्या डोक्याला हात लावून बघा, टाळूवरचे केस आईचे गेलेले असतात. कष्टाची ओझी वाहता वाहता बिचारी कधी थकून जाते तिची तिला कळत नाही. गेल्यावर आपल्या आईला कडकडून मिठी मारा आणि एकच शब्द वाहू उच्चारा, आई तू जेवलीस का ग आज? आईचे डोळे भरून येतील. आई तुमची घरी आपुलकीनं वाट पाहते, आतुरतेनं वाट पाहते. आणि आयुष्यामध्ये आई वडील आणि आपले गुरु यांना खाली मान घालावं लागेल नाही अशा प्रकारचं सत्कृत्य आयुष्यभर मी करत राहील एवढा संकल्प करून इथून उठा.
विद्यार्थी स्पर्धा रूममध्ये गेल्यावर शिक्षकांनी सुद्धा आपले कलागुण सादर केले.
नाही न लाजायचं, या या वंस घर तुमचं, हो घर तुमचं, कारण नाही न लाजायचं, हो कारण नाही न लाजायचं. आपण दोघी बाजारात जाऊ, डाळ आणि तांदूळ घेऊन येऊ. आपण दोघी बाजारात जाऊ, डाळ आणि तांदूळ घेऊन येऊ. खिचडी मी करते तूप तुमचं. छंद नाही, छंद नाही, छंद नाही नामाचा, हा देह काय कामाचा.
वरसा जगण्याची जिद्द उरी, प्रयत्नांचा वरसा जगण्याची जिद्द उरी. बदलले भोवऱ्यात कणखर बाणामुरी, बदलले भोवऱ्यात कणखर.
फो बाई फो, फुगडी फो, दमला
पाय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. घरी शाळा, दारी शाळा, सगळीकडे शाळा. घरी शाळा, दारी शाळा, सगळीकडे शाळा. शाळेची घंटा होता मुलं.
असे आपण सर्वजण या ठिकाणी आलात, जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या गा शहरा गावांमधून, शाळांमधून या ठिकाणी आपण सर्व विद्वान आलात. त्याचबरोबर आपले हे होऊ घातलेले विद्वान आहेत, हे सगळे या ठिकाणी आलात आणि आपल्या सर्वांसाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्याची आम्हाला ओप ओपन लीग फाउंडेशन विनोबाॲप पुणे जिल्हा परिषद यांच्यातर्फे जी संधी मिळाली त्या संधीसाठी मी आपले द ऋण व्यक्त करते आणि आमच्या शाळेच्या वतीनं, गावाच्या वतीनं आपण या ठिकाणी आलात, आपले मनपूर्वक धन्यवाद.